नमस्कार मंडळी, पाहूयात मनोरंजन विश्वातील काही ठळक बातम्या तसेच चालू घडामोडी. गेल्या काही दिवसापासून झी मराठी वाहिनीवर नवनव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यातीलच एक मालिका म्हणजे शिवा. या मालिकेची सध्या जोरदार चर्चा चालू आहे, कारण ही मालिका तेरा फेब्रुवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती, पण तसं काही झालंच नाही. त्यामुळे प्रेक्षक वर्ग झी मराठी वाहिनीवर खूप नाराज आहे. तसेच दुसरी बातमी आहे, दिग्गज ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी आणि सविता मालपेकर यांची सुमी आणि आम्ही हे नाटक लवकरच रंगभूमीवर सुरू होणार आहे. तिसरी बातमी आहे, होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे शशांक केतकर. सध्या तो मुरांबा या मालिकेत काम करतोय, पण त्याने सध्या मालिकेतून ब्रेक घेतला आहे, कारण करण जोहर यांच्या निर्मित केलेल्या शो टाईम या रिलीजमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही सिरीज आठ मार्चपासून प्रदर्शित होणार आहे. तसेच मन उडू उडू झाले मधून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे अजिंक्य राऊत यांचा शूटिंग दरम्यान थोडा अपघात झालेला आहे, तर तो लवकरात लवकर बरा व्हावा हीच सदिच्छा. तर मंडळी, अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर तारे या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.